नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही शुक्रवारी करावयाचे उपाय घेऊन आलेली आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये रोज अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणीला आपण फेस करत असतो. कधी कधी असं होते की माणूस या अडचणीला कंटाळून जाते, असं वाटते या जगात देव आहे की नाही, असं पण आपल्या मनात वाटू लागते. पण खरोखर स्वामी भक्त जे असतील त्यांना माहीत आहे आपल्या स्वामी महाराजांची कृपा कशी होते. एकदा जर आपल्या महाराजांची कृपा झाली तर त्या माणसाला जीवनात काय मागावं हे पण समजत नाही. मला पण त्या गोष्टीचा खूप मोठा अनुभव आहे. आणि घरात अनेक उपाय पण करायचे असतात. आपल्या स्वामी भक्तीबरोबर या उपायांना पण आपण प्राधान्य द्यायचं असते. तर शुक्रवारी एक उपाय करायचा की प्रथम आपल्याला काय करायचं की चारी सांजेच्या वेळेला दिवा लागणीच्या वेळेस दिवाबत्ती झाल्यानंतर घरात आपल्या अगरबत्ती लावायची किंवा धूप लावायचा, जे तुमच्याकडे असेल ते. देवाजवळ बसायचं. कमलगट्ट्याची माळ ज्यांच्याकडे असेल त्यांनी कमलगट्ट्याची माळ घ्यायची, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आपली रोजची जपाची माळ घ्यायची. आणि लक्ष्मी मातेचा सर्वात प्रभावी मंत्र कमलात्मक मंत्र याची दर शुक्रवारी एक माळ घ्यायची, असे सोळा शुक्रवार करायचे. तर तुम्हाला मी थोडक्यात कमलात्मक मंत्र सांगते बघा. ओम श्री ही श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमा. बघा पुन्हा एकदा सांगते. ओम श्री ही श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमा. ह्या मंत्राची सोळा शुक्रवार तुम्ही एक माळ घेऊन बघा आणि तुम्हाला काय अनुभव येते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मी तुम्हाला पुन्हा एक उपाय सांगणार आहे शुक्रवारचा. दर शुक्रवारी काय करायचं, संध्याकाळी आठ वाजता हा उपाय पण सोळा शुक्रवारच करायचा आहे. आठ वाजता एक मातीची पणती घ्यायची, त्या पणतीमध्ये तूप टाकायचं. तुमच्याकडे गाईचं असो किंवा म्हशीचं असो, जे अवेलेबल असेल ते तूप टाकायचं. त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची.
आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिवेला मनोमन प्रार्थना करायची, माझ्या घरात जे काही प्रॉब्लेम असतील माझ्या जीवनातले प्रॉब्लेम दूर होऊ दे. तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायात खूप खूप प्रगती होऊ दे, भरभराट होऊ दे, अशी प्रार्थना त्या दिव्याकडे करायची. हात जोडून नमस्कार करायचा. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की नक्की म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, शंभर टक्के अनुभव येतो म्हणजे येतोच. तर करून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.